नमस्कार मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये जून महिन्यामध्ये कोणत्या राशीला अतिशय लाभ होणार आहे ते पाहणार आहोत. आता जून महिन्याला सुरुवात झाली आहे आणि हा आगामी महिना राशीचक्रातील 12 राशींपैकी काही राशींसाठी मोठा अनुकूल राहणार आहे. येत्या महिन्यात काही राशींच्या लोकांवर अक्षरशः पैशांचा पाऊस पडणार आहे. खरं तर वैदिक ज्योतिषशास्त्रात असे म्हटले गेले आहे की जेव्हा एखादा ग्रह एका राशीतून दुसऱ्या राशीत जातो म्हणजेच राशी परिवर्तन करतो, त्यावेळी राशीचक्रातील काही राशींवर सकारात्मक आणि काही राशींवर नकारात्मक परिणाम पाहायला मिळतो. दरम्यान शुक्र ग्रहाने 19 मेला मेष राशी सोडून वृषभ राशीत प्रवेश केला आहे. म्हणजे शुक्र ग्रहाने वृषभ राशीत गोचर केले आहे. एका ठराविक वेळेनंतर प्रत्येक ग्रह एक राशी सोडून दुसऱ्या राशीत प्रवेश करत असतो. यानुसार शुक्र ग्रहाने मेष राशी सोडून वृषभ राशीत प्रवेश केला आहे. याचा परिणाम म्हणून मालव्य राजयोग तयार झाला आहे. हा राजयोग खूपच शुभ असून त्यामुळे राशीचक्रातील काही राशींना खूप चांगले फायदे मिळणार आहेत. या राजयोगामुळे पुढील जून महिना काही राशींच्या लोकांसाठी आर्थिकदृष्ट्या खूपच फायदेशीर ठरणार आहे. तर त्या राशी कोणत्या जाणून घेऊया. पहिली राशी वृषभ. या राजयोगामुळे व्यापार करणाऱ्या लोकांना मोठा आर्थिक फायदा होण्याची शक्यता आहे. करिअर संबंधित अनेक मोठे निर्णय घेतले जातील, त्यामुळे या राशींच्या लोकांना फायदा होणारच आहे. वृषभ राशीचे जे लोक नोकरी शोधत असतील त्यांना नवीन नोकरी लागू शकते. उत्पन्नाचे नवीन स्रोत सापडू शकतात. उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता असून यामुळे या राशींच्या लोकांचे आर्थिक स्थिती आधीच्या तुलनेत मजबूत होणार आहे. कन्या राशी. या लोकांची आर्थिक स्थिती मजबूत होणार आहे. उत्पन्नाचे नवीन स्रोत तयार होणार आहेत. नवीन वाहन खरेदी करण्याचे योग देखील आहे. हे लोक मालमत्तेत देखील गुंतवणूक करतील. काही लोक कामानिमित्ताने परदेशात जातील असा अंदाज आहे. व्यापारी लोकांना या योगाचा फायदा होणार आहे. अविवाहित लोकांसाठी हा काळ चांगला राहणार असून विवाहाचे प्रस्ताव येतील असे संकेत मिळत आहेत. मकर राशी. या राशीमध्ये राजयोगाचा मकर राशीला लोकांना फायदा होणार आहे. जे लोक नोकरी करत असतील त्यांना प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. तसेच पगार वाढ देखील होण्याची शक्यता आहे. नवीन वाहन किंवा मालमत्ता खरेदी करण्याचे योग तयार होत आहेत. प्रेमसंबंध अजून सुदृढ होणार आहेत. पितापुत्राचे रिलेशन आणखी मजबूत होणार आहे. सिंह राशी. हा राजयोग सिंह राशीतील नोकरदार वर्गात फायदेशीर ठरणार आहे. नोकरी करत असलेल्या लोकांना पगारवाढ, प्रमोशन मिळणार असे संकेत आहेत. नोकरीमध्ये नवीन संधी सापडणार आहे. व्यवसाय सुरू करण्यासाठी देखील हा काळ अनुकूल आहे. नातेसंबंध अजून मजबूत होतील. समाजात मानसन्मान वाढणार आहे. या लोकांची आर्थिक स्थिती देखील मजबूत होणार आहे. अशाच माहितीसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.